नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूरच्या जागेवर भारतीय जनता पक्षाला स्थानिक पातळीवरील उमेदवाराची निश्चित होत नसल्यामुळे सदर जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार द्यावा, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य प्रवीण खवतोडे यांनी केले. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या मोदी लाटेत खासदार शरद बनसोडे व खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना खासदार होण्याची संधी मिळाली. मात्र या मतदारसंघात सत्ता असताना त्यांना भरीव असे काम करण्याची संधी असताना देखील त्यांनी मतदारसंघातील रेल्वे, शेतीची पाने, पिण्याचे पाणी, बेरोजगारी, उद्योगधंदे, विमानसेवा, पर्यटन आदी प्रश्नाकडे दुर्लक्ष केले, तर काही प्रश्न प्रलंबित ठेवल्याने त्यांच्या नाराजी फटका पक्षाला बसू शकतो. त्यामुळे सावध पावले टाकली जात आहेत. अशा परिस्थितीत सध्या लोकसभा निवडणुकीत अब की बार चारशे पार करण्याच्या तयारीत असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या महत्त्वाकांक्षेला सोलापूर लोकसभेत भाजप उमेदवाराबद्दल मतदारांमध्ये नाराजी आहे. पक्षाने दोन दिवसापूर्वी जाहीर केलेल्या यादीत अद्याप सोलापूरचे नाव निश्चित झाले नाही. शिवाय उमेदवारीसाठी अनेकजण नवखे इच्छुक असले तरी अद्याप कोणत्याच नावावर शिक्कामोर्तब होत नसल्यामुळे या मतदारसंघात उपरा उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु त्यावर मतदारांची भरोसा राहण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत राष्ट्रवादीकडे स्थानिक उमेदवार उपलब्ध होऊ शकतो, म्हणून जागा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडावी अशी मागणी करत या मतदारसंघामध्ये अजित पवार यांचे वर्चस्व असून त्यांना मानणारा नेते, कार्यकर्ते व मतदारसंघ देखील आहे. विविध कामाच्या निमित्ताने त्यांनी या मतदारसंघातील प्रश्नावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडावी अशी मागणी खवतोडे यांनी केली. त्यांच्या गटातून सध्या अनेकांना संधी मिळू शकते. शिवाय मतदारांना देखील त्यांचे प्रश्न सुटू शकतील असा विश्वास असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीकडे सोडावी. त्यांच्या या नाराजीचा फटका पक्षाला बसू शकतो. अशा परिस्थितीत सध्या लोकसभा निवडणुकीत अब की बार चारशे पार करण्याच्या तयारीत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षेला सोलापूर लोकसभेत भाजप उमेदवाराबद्दल मतदारांमध्ये नाराजी आहे. पक्षाने दोन दिवसांपूर्वी जाहीर केलेल्या यादीत अद्याप सोलापूरचे नाव निश्चित झाले नाही. शिवाय नवीन उमेदवारीसाठी अनेकजण इच्छुक असले तरी अद्याप नावावर शिक्कामोर्तब होत नसल्यामुळे या मतदारसंघात उपरा उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु त्यावर मतदारांची भरोसा राहण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत राष्ट्रवादीकडे स्थानिक उमेदवार उपलब्ध होऊ शकतो, म्हणून जागा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडावे अशी मागणी करत या मतदारसंघामध्ये अजित पवार यांचे वर्चस्व असून त्यांना मानणारा नेते, कार्यकर्ते व मतदारसंघ देखील आहे. विविध कामाच्या निमित्ताने त्यांनी या मतदारसंघातील प्रश्नावर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडावी अशी मागणी खवतोडे यांनी केली. त्यांच्या गटातून सध्या अनेकांना संधी मिळू शकते. शिवाय मतदारांना देखील त्यांचे प्रश्न सुटू शकतील असा विश्वास असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीकडे सोडावी.